जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो.
सन्माननीय कृष्णाजी पाटील साहेबांच्या हस्ते या ठाणे जिल्ह्याचे बुलंद आवाज, एक बुलंद तोफ एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत होत आहे.
जणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीन साथ भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ.
या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर नालासोपारा येथून आले गोविंदा पथक ऑपरेशन सिंदूरवर या ठिकाणी प्रात्यक्षिक सादर करणार आहे. माझी विनंती आहे, तुम्ही सुरुवात करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
22 अप्रैल 2025
भवानी जय भवानी.
कश्मीर की वादियों में बसे पहलगाम के बाईसारण घास के मैदान में 26 निर्दोष पर्यटकों को बेरहमी से मौत के घाट उतार दिया गया.
बोल बजरंग, बोल बजरंग, हर हर हर.
इस बर्बरता का जवाब देने के लिए भारत ने शुरू किया.
ऑपरेशन आपल्या सगळ्यांचं मी मनापासून गोविंदांचं स्वागत करतो आणि पहलगामवर आपल्या झालेल्या लाडक्या बहिणींवर हल्ला, लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्या पाकड्यांनी केलं, ज्या आतंकवाद्यांनी केलं, त्याला पाकिस्तानला चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से कोणी दिलं? आपल्या ऑपरेशन सिंदूरने पाकिस्तानला धडा शिकवला. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, गोली का जवाब गोले से. आणि म्हणून ऑपरेशन महादेव पण झालं आणि त्यामध्ये आतंकवाद्यांचा खात्मा केला आपल्या भारतीय लष्कराने. मी भारतीय लष्कराचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचंही मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आपला पाकिस्तानचा लष्कर प्रमुख कोण आहे? आसिफ मुनीर. अरे आसिफ मुनीर काय म्हणाला? हमारे पास अणुबम है. मोदी जी म्हणाले, तुम्हारे पास अणुबम है तो हमारे पास क्या फटाका है?
आणि म्हणून ये गीदड़ भपकी को भारत डरने वाला नहीं, ये नया भारत है, ये घर घुस के मारने वाला भारत है. बरोबर है ना? घुस के मारने वाला भारत है. गीदड़ शेर की खाल पहनकर शेर नहीं होता, और गिदड़ गिदड़ होता है, शेर शेर होता है. हमारा शेर कौन है? हमारे भारत का शेर का नाम है नरेंद्र मोदी. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. ऑपरेशन सिंदूर याला देखील मनापासून अभिनंदन करतो आणि हेही सांगतो, ज्या सैनिकांनी आपल्या देशाचं रक्षण करताना रक्त सांडलं त्या लोकांना सांगली कोल्हापूरच्या पैलवानांनी जाऊन रक्तदान काश्मीरमध्ये केलं, 1000 पैलवानांनी, आणि म्हणून त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. कृष्णा पाटील, सचिन पाटील आणि आपली ताई, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. सर्व गोविंदांचं मनापासून स्वागत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.